जय शिवराय मित्रांनो, मी स्वप्नील पाटील आणि आपण वाचतोय बहिर्जी नाईक ही डॉक्टर राज जाधव लिखित एक सुंदर अशी ऐतिहासिक कादंबरी. भाग तीन, बहिर्जी नाईक. विचारांच्या तंद्रीत बांध तुडवत बा शेताच्या मधोमध गेलेल्या मचाणीजवळ आला. चार बाजूला चार भक्कम बांबू रोवून माणूसभर उंचीची टेहळणीसाठी केलेली ती मचान. या मचाणीवर उभे राहून दुरूनच येणारे कोल्हे, लांडगे आणि रानडुकरे रानात शिरताना बघता येत होते आणि गोफणीच्या सहाय्याने त्यांना हुसकावून लावता येत होते. आयुष्यात येणारे सुखदुःख असेच दुरून ओळखता आले असते तर? पण माणसाकडे कुठे असते अशी मचान, लांबूनच सुखदुःख हेरणारी? अनपेक्षित आलेली सुखदुःखे झेलतानाच माणसाची खरी पारख होते. माणसाची खरी पारख करण्यासाठीच देवाने माणसाला अशी कुठलीही मचाण दिली नसावी. बाच्या आयुष्यातला सर्वात आनंदी क्षण त्याच्या घरी येऊन ठेपलेला असताना तो या मचाणीचा आधार घेऊन जोंधळे पाटलाचे शेत राखणार होता. राखलेल्या या पिकातून थोडेफार त्याच्या घरात आणि पोटात पडणार होते. हे आपलं काम नाही तर हीच आपली भाकर आहे असा विचार त्याच्या मनात आला आणि चित्त्याच्या चपळाईने तो मचान चढला. कमरेला बांधलेली गोफण त्याने सोडून खाली ठेवली. एका बाजूला मचाणीवर कोपऱ्यात वाळलेल्या भोपळ्याचा अर्धा तुटलेला पातेल्यासारखा मोठा चंबू ठेवलेला होता. त्यात नाना प्रकारचे आणि आकाराचे मजबूत दगड ठेवलेले होते. ते त्याने सरसे करून ठेवले. संपूर्ण शेतावर एक नजर मारण्यासाठी म्हणून तो उभा राहिला. जवळजवळ सात फुटाची मचाण, त्यावर जवळपास सहा फुटाहून अधिक उंचीचा बा. तेवढ्या उंचीवरून त्याला सगळी शेतं आणि त्याच्या राखणीच्या शेताचा कोपरा न कोपरा चांदण्याच्या प्रकाशात दिसू लागला. बाजूच्या शेतात तशीच एक मचाण उभी होती. त्यावर उभी असलेली आकृती सखारामची आहे हे त्याने ओळखले. सखाराम धोपटे पाटलाचे शेत राखीत होता. त्याच्या शेताचा पसारा फार मोठा होता. त्यात धोपटे पाटलाने सखारामला बार उडवण्यासाठी खास बंदूक दिली होती. सखाराम नशीबवान होता. त्याला शेत राखण्यासाठी जास्त मेहनत घ्यावी लागत नसायची. बार उडवला की कसलेही जनावर वाट दिसेल तिकडे धावत सुटायचे. आपला मालक कधी देणार अशी बंदूक आपल्याला? छे, आपला भालाच बरा. भाला, त्याला त्याच्या खास भाल्याची आठवण झाली. भाला त्याच्या आजूबाजूला दिसत नव्हता. बा थोड्या वेळासाठी घाबरला, पण दुसऱ्या क्षणी त्याने खाली पाहिले. त्यानेच तो भाला मचाणीच्या एका बांबूला टेकवून ठेवला होता.
तिथूनच झोपून त्याने तो भाला उचलून वर घेतला आणि कितीतरी अभिमानाने तो त्या भाल्याकडे बघू लागला. ते त्याचे अंतिम हत्यार होते, त्याने स्वतः घडविलेले. पूर्वी बाकडे फक्त एक काठी असायची. मालकाकडे कित्येक वेळा हट्ट करून सुद्धा मालकाने कुठलेच हत्यार त्याला दिले नाही. पुण्याच्या खालच्या बाजूने नगरकडे जाणाऱ्या रस्त्यावर असलेले आमचे गाव. तसे त्याला गाव कोणीही म्हणत नव्हते. तो होता माळ. येणाऱ्या जाणाऱ्या फौजांचे सरदार आणि जहागीरदारांचे मुक्काम तिथे पडत, म्हणून त्याला विसाव्याचा माळ म्हणत. आणि त्याच्या अवतीभोवती चहूबाजूंनी छोट्या छोट्या वस्त्या होत्या. सरदार, दरगदार यांचे डेरे विसाव्याच्या माळावर पडत होते. तेव्हा बासहित आणि बासारख्या मजुरांना त्यांची बिनपगारी सेवा करायला जावे लागत होते. त्यांनी येऊन लुटालूट करायच्या आधी आपणच जाऊन त्यांना जे हवे ते देऊन मोकळे व्हावे, म्हणजे त्यांच्या रोषापासून वाचता येते आणि त्यांची मर्जी मिळवता येते. आणि त्यांची मर्जी हीच त्या माळाच्या आजूबाजूने राहणाऱ्या मातब्बर मंडळींची ताकद होती. वरिष्ठांकडून ताकद मिळवायची आणि गोरगरिबांवरती वापरायची ही त्यांची पिढीजात नीती होती. आपला मालकच कोणाचा तरी लाल घोट्या नौकर आहे, कोणा एकाचा नाही तर येणाऱ्या प्रत्येक शक्तिशाली सरदार आणि सत्तेपुढे तो झुकतो आणि आपल्यासारख्या गरिबांवर अन्याय करतो याची बाला भयंकर चीड येत होती. अशा कित्येक सरदारांच्या तळावर बा सुद्धा जात होता. जोंधळे पाटील सांगेल तशी त्याची सेवा करीत होता. बाला त्यांच्या तळावर जाणे आवडत असे. त्याचे कारण हे होते की तिथे गेल्यावर बाला तिथल्या सैनिकांच्या हातातील हत्यारांचे अजब आकर्षण चढले. तलवार, दांडपट्टे, कट्ट्यार, धनुष्यबाण इत्यादी. पण त्यातल्या त्यात त्याला आवडलेलं शस्त्र होते भाला. लांब सडक, टोकाला अंकुचीदार आणि दोन्ही बाजूला धारदार असणारा भाला. बघता क्षणी तो त्या नामी हत्याराच्या प्रेमात पडला होता. आपल्या हातात असा भाला असल्यावर आपल्याला वाघ सुद्धा मारता येईल असे तो आपल्या दोस्ताजवळ बोलून दाखवत असे. त्याने तसा भाला मिळवण्यासाठी खूप प्रयत्न केले. कित्येक वेळा विकत घेण्याचा घेण्याचा सुद्धा विचार केला. मालकाकडे एक भाला आपल्याला द्यावा म्हणून विनवण्या केल्या, परंतु त्याला काही भाला मिळाला नाही. भीमाच्या हातात हत्यार असेल तर तो आपले शेत अजून बहादुरीने राखू शकतो हे जोंधळे पाटलाला न कळणे इतका तो मूर्ख नव्हता. तरी भीमा अतिशय बलवान आहे, हातात हत्यार आल्यावर तो अधिक बलवान होईल आणि बलवान व्यक्ती कधी बेईमान होईल आणि आपल्यावर उलटेल हे सांगता येत नाही, अशी जोंधळे पाटलाची मानसिकता होती.
प्रबळ इच्छाशक्ती असली की स्वप्न पूर्ण होतात. देव त्यासाठी कुठले न कुठले दार उघडतोच. एकदा बा रांझाच्या बापसो पाटलाची विहीर खोदण्यासाठी गेला होता. काळ्या पाषाणाला पहारेने जोर लावून फोडताना काळ्या पाषाणाचा एक धारदार अर्धा हात लांब तुकडा उडाला. बाच्या पायाला लागला. रक्ताची चिळकांडी उडाली. बाने कळवळून पाय दाबून धरला. खाली बसलेल्या बाने बाजूला पडलेला तो लांब सडक पाषाणी तुकडा बघितला. त्याच्या मनात आनंदाचे कारंजे उडू लागले. जखमेवरचा हात सोडून तो कितीतरी वेळ त्या अणकुचीदार तुकड्याकडे बघत होता. त्याच्या जखमेतून रक्त वाहत होते याकडे त्याचे लक्ष नव्हते. त्या तुकड्याला बघून त्याच्या मनात कसली तरी कल्पना सुचली. कारण तो तुकडा कधी भाल्याच्या पात्यासारखाच होता. मजबूत, लांब सडक, टणक आणि धारदार. घरी गेल्यावर त्याने त्याच्याकडे असलेली मजबूत आणि लांबसडक काठी आगीत तापवून घेतली. दिवसभर वाक पाण्यात भिजवून मजबूत केला. काठीला पुढच्या बाजूने हवी तेवढी फाक करून घेतली आणि तो मजबूत पाता त्या फाकेत बसवून वाकेच्या मजबूत झालेल्या दोरीने असा काही आवळला जणू ते सर्व काही एकाच अंगाचे वाटत होते. शिरप्या काका सांगायचा, त्याने तो स्वतः बनवलेला भाला हातात तोलून धरला की भीमा वेगळाच भासायचा. त्याला मग कशाचीच भीती उरत नव्हती. त्या दिवशी सुद्धा त्या भाल्याकडे तो असाच अभिमानाने कितीतरी वेळ बघत राहिला. शेवटी त्याने तो भाला गोफणीच्या बाजूला ठेवला. भाकरीची शिळी शिदोरी सोडून भाकर खाऊ लागला. त्यात राहून राहून त्याला आई आठवत होती. तिचा व्याकुळ चेहरा आठवत होता. मध्येच तो आपल्या होणाऱ्या बाळाचे चित्र रंगवत होता. भाकर खाता खाता मनाच्या कागदावर चित्र रंगवणारा तो चित्रकार बनला. त्याने चित्र रंगवायला सुरुवात केली. त्याचे बाळ त्याच्या मांडीवर झोपलेले आहे. बानू अक्का समोर बसून त्याला खेळवत आहे. भामा उजव्या बाजूला बसून ते कौतुक बघत आहे आणि अवतीभोवती फिरणारी बाळाची आत्या मथुरा आपल्या गोड गळ्यातून बाळाला गाणं ऐकून दाखवत आहे. बाला ते गोड गीत सुद्धा ऐकू येऊ लागलं होतं. तो चित्त हरवून ते चित्र रंगवत होता, परंतु बाळाच्या निरागस रडण्याच्या आणि मथुरा आत्याच्या गोड गाण्याच्या आवाजाच्या मध्येच धडाड धूम असा आवाज झाला. बा त्याच्या आभासी दुनियेतून बाहेर आला. त्याच्या संवेदना जाग्या झाल्या. त्या जागृत संवेदनांनी त्याला सत्य दुनियेतील चित्र दाखवले. बाजूच्या शेतात मचाणीवर उभ्या असलेल्या सखारामने आपल्या बंदुकीतून तो बार केलेला होता.
बार केला म्हणजे जनावरांची मोठी झुंड असणार. बा आता पुरता भानावर आला, सावध झाला. सावध होणे गरजेचे होते, कारण अशा तशा वेळी सखाराम सुद्धा गोफणीचा वापर करीत असे. बाने भाकर बाजूला सारली. तो उठला. त्याने आपली गोफण सांभाळली. गोफणीत चांगला टणक दगड भरला आणि तो जनावरांचा वेध घेऊ लागला. जनावरे आपल्या शेतात तर येत नाहीत ना, म्हणून तो धोपटे पाटलाच्या शेताच्या दिशेने आपली नजर फेकू लागला. दुसऱ्या क्षणी काही आवाज स्पष्ट होत आहेत, मोठे होत आहेत हे त्याला जाणवू लागले. सुरुवातीला शेताच्या डाव्या बाजूला एक दोन ठिकाणी पिकं हलताना त्याला दिसली. नंतर तीन चार ठिकाणी तशीच हालचाल दिसली आणि पुढच्या क्षणी बाचा टाळा वाचला. कमीत कमी दहा पंधरा जनावरे वेगाने धावत त्याच्याकडे यायला लागली होती. सखारामने स्वतःचे शेत वाचवण्यासाठी बार केला होता. बिथरलेली जनावरं सैरावैरा धावत सुटली. खालच्या अंगाला माणसांची वस्ती होती. बिथरलेली जनावरे तिकडे जाऊ शकत नव्हती. बाच्या कम नशिबामुळेच की काय, जंगलाकडे जाणाऱ्या रस्त्यात जोंधळे पाटलाचे शेत आणि बाची मचाण लागत होती. बाने पाहिले की दहा पंधरा रानडुकरे त्याच्या दिशेने सुसाट धावत येत आहेत. ते पाहून आपोआप त्याच्या हातून गोफण खाली पडली. त्यानेच ती सोडली होती, कारण तिचा काहीच उपयोग होणार नव्हता. त्याचं शेवटचं हत्यार म्हणजे भाला. आपला एक पाय त्याने भाल्याच्या खाली घातला आणि पायानेच भाला हवेत उडवला. डुकरांवरची नजर जराही न हटवता हवेत उडालेला भाला त्याने आपल्या हातात झेलला. आपल्या मजबूत हातात कानाजवळ तोलून धरला. त्याच्यावरची मूठ घट्ट आवळली. डोळ्यांच्या सरळ रेषेच्या कानाच्या बाजूने त्याच्या हातात आडवा स्थिरावलेला भाला वेध घेण्यासाठी आसुसला होता. डोळे बारीक करून बा निशाणा शोधू लागला. त्याच्या सर्वांगाला घाम फुटला होता. त्याच्या छातीचे ठोके त्याला त्या डुकरांच्या गुरगुरण्यापेक्षा स्पष्ट जाणवू लागले होते. समोरून येणारे भले मोठे रानडुक्कर त्याच्या वेधक नजरेला स्पष्ट दिसले. ते धावत त्याच्या मचानीकडे येत होते. त्याचा एक पाय मागे गेला, दुसरा पाय मजबूतीने होता, त्याच ठिकाणी स्थिरावला. भाल्यावरची मूठ सैल सुटली आणि काही कळायच्या आत बाच्या हातून भाला सुटला. भाल्याची मजबूत फेक आणि विरुद्ध दिशेने येणाऱ्या डुकराच्या गतीमुळे भाला डुकराच्या डोक्यात खोलवर घुसला. ते जनावर धावता धावता घसरत येऊन पुढे पडले. ते बघून बाला भयंकर आनंद झाला. लहान लेकरासारखे त्याने टाळी वाजवत स्वतःलाच दाद दिली, हाट रे मर्दा. परंतु दुसऱ्या क्षणी तो त्या उंच मचानीवरून खाली पडला. धावत येणाऱ्या त्यातल्या एका डुकराची जबरदस्त धडक मचानीच्या बांबूला बसल्याने बांबू मोडला होता आणि कोसळणाऱ्या मचानीसोबत बा सुद्धा खाली आदळला. डाव्या अंगावर पडल्याने त्याच्या डाव्या खांद्यातून जबरदस्त कळ उठली. खांदा जायबंदी झाल्यासारखा बा कळवळला. आतापर्यंत शत्रू समोर नसलेली आणि पिसाळलेली रानडुकरे नुसती धावत होती, पण पण पहिल्यांदाच कळपातील आपल्या साथीदाराला मारणारा शत्रू त्यांना पुढे दिसत होता. त्याचा धावणीचा मोर्चा आक्रमणात बदलला. बाने ते पाहिले. तो घाबरला, पण घाबरून जमणार नव्हतं. मचाण कोसळली होती. डुकरापेक्षा वेगाने तो पळू शकत नव्हता आणि पळाला तरी दुखावलेल्या अंगाने किती वेळ पळू शकणार होता. तो उठला. कडवा प्रतिकार करायचा विचार करून त्याने आपला भाला जवळ केला. डुकराच्या डोक्यात घुसलेला भाला त्याने उपसून काढण्याचा प्रयत्न केला. तो काही निघेना. भाल्याशिवाय आपले युद्ध अगदीच एकतर्फी होईल याची त्याला जाण होती. त्याने आपला एक पाय अर्धमेला होऊन गुरगुरणाऱ्या डुकराच्या डोक्यावर ठेवला आणि संपूर्ण ताकद लावून तो भाला उपसू लागला. त्याच्या हातापायाच्या नसा फुगून फुटतील असे त्यालाच वाटत होते. ती जनावरे शांत बसणार नव्हती. कुठल्या तरी एका डुकराने भाला उपसून घेण्याचा प्रयत्न करत असणाऱ्या बाला धावत येऊन जोरदार धडक दिली. बा त्या जबरदस्त धडकेबरोबर मागे फेकला गेला. त्यातही भाल्यावरची त्याची मूठ घट्टच होती, म्हणूनच बा मागे फेकला तेव्हा त्याला भाला डुकराच्या डोक्यातून निघून तो त्याच्या हाती आला.